नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे इडली फ्राय. तर इडली फ्राय करण्यासाठी इथे माझ्याकडे डब्बाभर इडल्या आहेत, बघू शकता डब्बाभर इडल्या केल्यात. आता आपण त्या डब्बाभर इडल्याच्या मस्त इडली फ्राय करूया. तर त्याच्यासाठी इथे मी एक इडली, हे बघा अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या इडल्या कापून घेऊया. आता इडली छान कट करून घेतली, बघू शकता तुम्ही. एक कढई ठेवली गरम करायला, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकूया. तेल छान गरम झाले, आता आपण अर्धा चमचा राई टाकूया. राई छान तडतडली की कढीपत्ता टाकूया. कडला एक कांदा बारीक चिरून घेतला, दोन तीन हिरव्या मिरच्या छान हलवून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग, एक चिमूटभर हिंग, छान मिक्स करायचं आहे. त्याच्यातच टाकायचं गाजर बारीक चिरलेलं, कोबी. तुमच्याकडे सिमला असेल तर तुम्ही सिमला पण टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार मटर. आता हे छान मिक्स करायचं आहे. आता याच्यातच टाकायची हळद, अर्धा चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ. इडलीमध्ये मीठ आहे म्हणून मीठ बेताचंच टाकायचं. थोडीशी धन्याची पावडर, लाल तिखट, हिरवी मिरची अगोदर टाकली आहे, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करा. ती मिरी पावडर. ते छान मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. इडलीला छान हा सगळा मसाला लागला पाहिजे, मस्त अशी या मसाल्यावर छान अशी फ्राय करून घ्यायची एक दोन मिनटं. मिक्स करून घेतली, हा सगळा मसाला ह्या इडलीला लागला पाहिजे. थोडासा सिपका मारायचा. दोन मिनटं आपण झाकण ठेवूया. आता दोन मिनटं झालेत, आपण झाकण काढूया. इडली फ्राय बनवून तयार आहे. आता याच्यावर छान अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अशा पद्धतीने ही आपली इडली फ्राय तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी इडली फ्रायची जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.